बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेताच यावेळी भुजबळांच्या येवला मतदारसंघातील संपर्क कार्यालयावर समर्थकांनी फटाके फोडत, पेढे भरवत एकच जल्लोष साजरा केला. भुजबळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा जोरदार घोषणाबाजी यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या.
राज्याचे तर देशाचे ओबीसीचे नेते आहे. भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळणारच होतं, परंतु काही काळानंतर भुजबळ साहेबांना आज मंत्रिपदाची शपथ मिळाली. या ठिकाणी तालुक्याच्या वतीने, ओबीसी जनतेच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतर अ, येवल्याचे अ, आमदार माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं होतं. त्यामुळे येवलेकरावर नाराजीचा सूर पसरलेला होता. आज मा यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन आम्हाला न्याय देऊन येवलेकरांना खुश केले आहे. त्याबद्दल येवलेकरांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण असून जल्लोषात आज त्यांचा मंत्रिमंडळ मंत्रिपदाचा उत्सव साजरा होत आहे. याबद्दल मी महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे आभार मानतो व माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिपदाबद्दल शुभेच्छा देतो.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री यांचे खूप खूप आभार की साहेबांना आज मंत्रिपद मिळालेले आहे आणि ते पण अन्न नागरी पुरवठा खाते मिळाले असल्यामुळे गरीब लोकांची जी पाहण्याचा म्हणजे गरीब लोकांकडे जाण्याचा दृष्टिकोन साहेबांचा अजून उंचावलेला आहे आणि त्याबद्दल येवलेकरांमध्ये इतका आनंद पसरलेला आहे की खूप आम्हाला काहीतरी मिळालं आणि खूप मिळालं असं वाटतंय आणि आमचा आनंद गगनात मावेना. हार्दिक अभिनंदन की साहेबांना नागरी पुरवठा मंत्री मिळालेले.